देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख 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 तू यहाँ वहाँ न फेंक, देख फैलेगी बीमारी होगा सबका बुरा हाल।
तो का करें भैया?
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला।
रिंगणगाव ग्रामपंचायतच्या वतीने गावातील सर्व माता भगिनींना आणि दुकानदारांना नम्र विनंती, आपल्या घरातील केरकचरा इतरत्र कुठेही टाकू नका, तो आपल्या घरासमोर येणाऱ्या घंटागाडीतच टाका.
हाल।
अरे तो का करे भैया?
गाड़ी वाला आया घर से
ग्रामपंचायतला सहकार्य करा, आपला परिसर स्वच्छ ठेवा आणि रोगराई टाळा.
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर।
तसेच गावातील सर्व दुकानदारांनी आपला घनकचरा घंटागाडीतच टाकावा, अन्यथा दंडात्मक कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. ग्रामपंचायतची घरपट्टी व नळपट्टी वेळेवर भरा आणि ग्रामपंचायतीस सहकार्य करा. पाण्याचा वापर काळजीपूर्वक करा, नळाला तोटी लावा, शौचालयाचा वापर करा, उघड्यावर शौचालयात जाऊ नका.
सुन भैया सुन बहना, मेरा है यह कहना, सब्जी के छिलके हैं शतरंजो
आपल्या आरोग्याची काळजी घ्या, यासाठी गावातील सरकारी दवाखान्याच्या सेवांचा लाभ घ्यावा.
देता भारी कष्ट, पूजन के बाद बची राख फूल पाती है, कुछ चीजें सड़ी
स्वच्छता राखणे, घनकचऱ्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणे, वेळेवर कर भरणे आणि सार्वजनिक सेवांचा योग्य वापर करणे यामुळे गावातील आरोग्य आणि समृद्धी आपल्याला टिकवता येईल. यासाठी आपण सर्व मिळून प्रयत्न करूया.
भैया।
गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल,
स्वच्छ गाव सुंदर गाव, रिंगणगाव, स्वच्छतेकडून समृद्धीकडे.
आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर।
ग्रामपंचायत रिंगणगाव.